कराड शहरालगत असलेल्या सैदापूर विद्यानगरी परिसरामध्ये, याच परिसरामध्ये पाच कोटी रुपयाच्या या रस्त्याच्या कामाला काही दिवसात सुरुवात होणार आहे. मात्र या रस्त्याचं काम कसं असेल हे आपण आज जाणून घेणार आहोत आणि या रस्त्याचं काम करत असताना बांधकाम विभागानं काय खबरदारी घ्यावी ही देखील आप आज आपण विशद करणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर हा जो राज्यमार्ग आहे, या राज्यमार्गावर म्हणजेच कराड खंड कोरेगाव खंडाळा राज्यमार्गावर मी उभा आहे. कृष्णा कॅनल चौकापासून ते बनवडी फाट्यापर्यंत म्हणजे एक हजार पाचशे पन्नास मीटर म्हणजे जवळजवळ दीड किलोमीटरचा हा जो रस्ता आहे तो पाच कोटी रुपयाचा रस्ता हा मंजूर झालेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल. मात्र अजूनही नागरिकांना माहिती नाही की हे काम कसं होणार आहे. मी तुम्हाला ज जे अधिकृत माहिती जे बांधकाम विभागानं याचबरोबर कॉन्ट्रॅक्टरने दिलेल्या माहितीनुसार हे काम दोन लेअर या याच रस्त्या रस्त्यावर याच रस्त्यावर दोन लेअर पडणार आहेत. खरं तर ह्या हा जो आत्ताचा रस्ता आहे या रस्त्यावर एक लेअर पडणार आहे आणि म्हणजे दोन लेअर एकूण पडणार आहेत. तो पहिला लेअर असणार आहे तो म्हणजे डी बी एमचा लेअर आहे, प पन्नास एम एमचा मिलीमीटर एम एमचा हा डी बी एमचा लेअर आणि दुसरा लेअर तीस एम एमचा तो बी सीचा लेअर असणार आहे. म्हणजेच आहे तो रस्ता हा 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 सेम टू सेम असणार आहे आणि दोन लेअर यामध्ये एक हजार पाचशे पन्नास मीटरवर पडणार आहेत. आणि हा याचबरोबर काही जे प्रमाणात गटर आहेत, दोनशे मीटर गटरचा या ठिकाणी समावेश आहे. म्हणजेच आणि जे तुम्हाला डिवायडर आहेत, डिवायडर सेम टू सेम राहणार आहेत. म्हणजे पाच कोटीच्या कामामध्ये दोन लेअर आणि डिवायडर सेम टू सेम राहणार आहेत. खरं तर हा रस्ता व्हावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून होती, मात्र हा रस्ता मृत्यूचा सापळा होऊ नये यासाठी येथील स्थानिक नागरिकांनी आणि महाविद्यालयाच्या व्यवस्थापनानं सुद्धा आत्ताच जर डोळे उघडले नाहीत तर नंतर मृत्यूचा सापळा बनेल यात शंका नाही. कारण कृष्णा कॅनलचा जो आपला नवीन कृष्णा पूल झाला, या पुलावरून जे नवीन आता बांधकाम झालं यामध्ये जवळजवळ बहात्तर अपघात झाले आणि तीन जणांना आपले प्राण गमावे लागले. तीच परिस्थिती आपल्या या रोडवर येऊ नये यासाठी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. खरं तर या रस्ता जो आहे दीड किलोमीटरचा आहे, यामध्ये अनेक ठिकाणी महाविद्यालयाचे म्हणजे वीस ते बावीस हजार विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि याचबरोबर स्थानिक नागरिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात ये जा असते आणि टोल वाचवण्यासाठी मसूर फाट्यावरून कराडला किंवा विट्याला जाणारी वाहनं प्रचंड भरधाव वेगाने येत असतात. यासाठी सैदापूर, विद्यानगर, बनवडी याचबरोबर महाविद्यालयाच्या व्यवस्थापनानं आत्ताच जर काळजी घेतली नाही तर मोठा पुढं धोका होईल. यामुळं खरं तर र जे स्पीड ब्रेकर किंवा रमलर याचा वापर जर बांधकाम विभागाने केला नाही तर आगामी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात होऊ शकतात. एकदा रस्ता झाल्यानंतर नंतरची सोय रमलर किंवा स्पीड ब्रेकर बसवण्यासाठी खूप त्रास होतो. यामुळं रस्त्याचे काम सुरू होण्यापूर्वीच बांधकाम विभागानं ही विशेषतः दक्षता घेण्याची गरज आहे. मात्र सजग नागरिकांनी सुद्धा सैदापूर विद्यानगर बनवडी असेल, या परिसरातील नागरिकांनी कोपर्डे हवेली असेल, या ठिकाणच्या नागरिकांनी आत्ताच बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे सगळं जे आंदोलनाच्या माध्यमातून उभं करण्याची गरज आहे. मात्र हा जो पुढचा धोका आहे हा धोका कमी करण्यासाठी आणि कामसुद्धा दर्जेदार होण्यासाठी विशेष नागरिकांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. कॅमेरा पर्सन सूरजसह विका भोसले, Maharashtra Live, Karad.